8 आणि मंगळतील 4 जिल्हा परिषदमध्ये साफसुपडा साफ करू असं आमदार आवताड्यांकडनं बोलण्यात येते, काय सांगू शकाल?
नगरपालिकेला पण असंच म्हणले होते,
परिवार
दोन्हीकडे पण म्हणले होते.
साहेबांना करकंब गट कुठं आहे माहित आहे म्हणून.
दादा, संग्राम गायकवाडांचा राजकीय बळी घेतल्याची चर्चा आहे.
परिवार एकत्र आलाय
नाही, मुळात मी सांगितलं संग्राम गायकवाडाच्या बाबतीत, भगीरथ भालकेंच्या बाबतीत काही जणांना पुतना मावशीचं प्रेम आज त्या ठिकाणी जागे झालं आहे. संग्राम गायकवाडच्या राजकीय भवितव्याची काळजी तुमच्या माध्यमातून त्यांना मी सांगतोय, कुणी करायची त्या ठिकाणी करू नका, काळजी करू नका. संग्राम गायकवाडांच्यासाठी मी असेल, अभिजित आबा खंबीर आहे. भविष्य काळात तेवढ्याच सन्मानानं योग्य त्या ठिकाणी आम्ही सोबत घेऊन जाणारे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहे. आणि म्हणून राहता राहिल्या संग्राम गायकवाडाच्या बळीचा प्रश्न असेल तर या गटातनं भाजपकडून त्या प्रीतीताई यलमार आणि यलमार कुटुंब गेले वर्षभर झालं प्रयत्न करत होते, लोकांच्या घरादारापर्यंत जात होते आणि अचानकपणे एक दिवसात AB form बदलून कुणाला त्या ठिकाणी तिकीट दिलं, मग त्यावेळी तुम्ही काय बळी म्हणाल का कानपिळी म्हणाल हे पण एकदा लोकांच्या पुढे येऊन सांगा.
तुमच्या.